नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी जो आहे तर तो कर्जमाफी झाल्यानंतर कर्जमाफीच्या पैशावरती मुलांचे लग्न किंवा साखरपुडे करत असतो असं मत किंवा असं वाक्य आजच राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी केलेलं आहे. तर याचबद्दल म्हणजे माणिकराव कोकाटे साहेब शेतकरी कर्जमाफीवरती नक्की काय बरळले याचबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविताने आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता काल 2 दिवसांपूर्वी आपण पाहिलेलं आहे की राज्यात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस किंवा गारपिटीने शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. यामध्ये नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, अहिल्यानगरमधील अकोले, संगमनेर हे दोन्ही तालुके असतील, तर या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती अवकाळी पाऊस झालेला आहे, गारपीटही झालेली आहे आणि या अवकाळी पावसामुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. आणि या नुकसान पाहण्यासाठी किंवा या नुकसान शेतकरी बांधवांचं जे नुकसान झालेलं आहे तर त्यांच्या बांधावरती निरीक्षण करण्यासाठी आपल्या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब हे आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते आणि आज म्हणजे काल ते दौऱ्यावर होते. आणि ज्यावेळेस दौरा करत असताना एका द्राक्ष बागामध्ये माणिकराव कोकाटे साहेब हे पाहणी करत असताना एका पत्रकाराने माणिकराव कोकाटे साहेबांना एक प्रश्न विचारलेला आहे, तो म्हणजे तुम्ही शेतकरी बांधवांची कर्जमाफी केव्हा करणार आहात किंवा शेतकरी कर्जमाफीवरती तुमचं मत काय आहे. तर यावर राज्याचे कृषी मंत्री हे खूप वाईट शब्दांमध्ये बोललेले आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की शेतकरी कर्जमाफी तुम्हाला कशासाठी हवी, शेतकरी कर्जमाफी झाल्यानंतर जे कर्जमाफीचे पैसे येतात तर त्या पैशांवरती मुलांचे किंवा मुलींचे लग्न असतील, साखरपुडे असतील हे करत असतात, ना की शेतीसाठी खर्च करत असतात की शेतीसाठी भांडवल गुंतवणूक करत असतात, असं वाक्य त्या ठिकाणी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी त्या ठिकाणी वापरलेलं आहे. तर शेतकरी मित्रांकडनं या वाक्याचा खूप निषेध केला जातो किंवा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असतील किंवा या अगोदर सुद्धा आपल्या राज्याला जे कृषी मंत्री लाभलेले आहे ते म्हणजे धनंजय मुंडे साहेब, त्यांच्यानंतर जो नमुना आपल्याला भेटलेला आहे तो म्हणजे माणिकराव कोकाटे साहेब. म्हणजे भाजप सरकार असेल किंवा महायुती सरकार असेल, जे कृषी मंत्री शेतकऱ्यांसाठी कृषी मंत्री देत आहे तर ते एका चढ एक नमुने आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. कारण धनंजय मुंडेंनी सुद्धा शेतकरी बांधवांना ज्या काही योजना भेटतात त्यामध्ये कृषी पंप असेल किंवा औषधे असतील, या सर्व योजनांमध्ये पीक विमा सुद्धा त्यांनी सोडलेला नाही. या सर्व योजनांमध्ये त्यांनी घोटाळे केलेले आहेत आणि त्यांचा फायदा करून घेतलेला आहे. आणि आता त्यानंतर जे आपल्याला नवीन कृषी मंत्री लाभलेले आहेत माणिकराव कोकाटे साहेब, तर हे सुद्धा शेतकरी कर्जमाफीवरती खूप काही वेळा बोललेले आहेत. या अगोदर माणिकराव कोकाटे साहेबांनी शेतकऱ्यांना भिकारी सुद्धा म्हटलेला आहे, तोही व्हिडिओ, तेही वाक्य सोशल मीडियावरती व्हायरल झालं होतं. म्हणजे माणिकराव कोकाटे साहेब वारंवार जेव्हापासून कृषी मंत्री झालेले आहेत तेव्हापासून वारंवार शेतकऱ्यांची चेष्टा करताना आपल्याला पाहायला भेटतात किंवा शेतकरी बांधवांना वेगवेगळ्या नावांनी संबोधताना आपल्याला पाहायला भेटतात. तर मग आज जेव्हा म्हणजे कालच जेव्हा माणिकराव कोकाटे साहेबांनी हे वक्तव्य केलेलं आहे की शेतकरी बांधवांना कर्जमाफी यासाठी हवी जेणेकरून ते त्यांच्या मुलांचे किंवा मुलींचे लग्न साखरपुडे करू शकतील, तर यावरती शेतकरी बांधव खूप अस्वस्थ झालेला आहे. आणि माणिकराव कोकाटे साहेबांना एक सांगू इच्छिते की सर, तुमचे जे मुलं आहेत किंवा तुमच्या जर स्वतःच्या गाडी खर्चाचा जरी महिन्याचा विचार केला तर त्या गाडी खर्च असेल किंवा मोबाईल असेल इत्यादी अनेक घरगुती वापरांचा जरी विचार केला तर तुमचा महिन्याचा जो खर्च आहे तर त्या खर्चामध्ये आमच्या शेतकरी बापाच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्नही आणि साखरपुडाही होत असतो. कारण कितीही म्हणजे शेतकरी वर्गच नव्हे तर कुठलाही भिकारी सुद्धा जरी असेल ना तरी सुद्धा तो आपल्या मुलाचं आणि मुलीचं लग्न हे थाटामाटात करत असतो. आणि शेतकरी तर एका दाण्याचे हजार दाणे करणारा शेतकरी आहे. शेतकऱ्याच्या जीवावरती संपूर्ण महाराष्ट्र राज्य पोसत आहे. आणि मग तो शेतकरी बांधव ज्यावेळेस मुलांचे किंवा मुलींचे लग्न साखरपुडे हे थाटामाटात पार पाडतो त्यावेळेस तुम्हाला असं का वाटतंय की जी सरकारकडून शेतकऱ्यांना योजना भेटतात किंवा सरकारकडून जी शेतकऱ्यांची कर्जमाफी होते त्यावरतीच शेतकरी बांधव आपल्या मुलांची किंवा मुलींचे लग्न करू शकतो? तर हे जे वाक्य वापरलेलं आहे तर ते अगदी चुकीचं आहे आणि या वाक्यासाठी आपल्या चॅनलकडनं माणिकराव कोकाटे साहेब यांचा निषेध केला जातो. तर शेतकरी मित्रांनो, आता यावरती तुम्हाला काय वाटतं, म्हणजे माणिकराव कोकाटे साहेबांनी जी शेतकरी बांधवांची चेष्टा केलेली आहे तर यावरती तुमचं मत काय आहे हे सुद्धा आपल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि माणिकराव कोकाटे साहेबांनी या अगोदर सुद्धा शेतकऱ्यांना भिकाऱ्याची उपमा दिलेली आहे, त्यानंतर आज हे नवीनच वक्तव्य केलेलं आहे. नंतर अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यानंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे ज्यावेळेस होते त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांची खूप चेष्टा केलेली आहे. परंतु सध्या जर आपण पाहिलं 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर जे भाजप सरकारमधील जे विशिष्ट नेते आहेत तर ते नेते नेहमी शेतकरी कर्जमाफीवरती हसताना, कर्जमाफीवरती चेष्टा करताना दिसतात. परंतु या सरकारला कर्जमाफी करावीच लागेल, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये सरकारने शब्द दिला होता आणि त्या शब्दावरती शेतकऱ्यांनी विश्वास ठेवला आणि आस लावून बसलेला आहे तो म्हणजे शेतकरी कर्जमाफीची. तर शेतकरी बांधवांची कर्जमाफी विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलं होतं आणि तुम्हाला तो शब्द पूर्ण करावाच लागेल. त्यामुळे सरकार कितीही शेतकऱ्यांवरती चेष्टा केल्या, कोणत्याही नेत्याने कितीही शेतकऱ्यांवरती वाक्य बरळले तरी सुद्धा तुम्हाला कर्जमाफी करायला चुकणार नाही. आमचा शेतकरी राजा जो आहे तो एकत्र आल्यावरती जसं तुम्हाला भूतो ना भविष्य त्याने निवडून दिलेलं आहे तसं भूतो ना भविष्य तुम्हाला पाडूही शकतो. आणि शेतकरी स्वतःच्या हक्कासाठी ज्यावेळेस एकत्र येईल त्यावेळेस सरकारला भूतो ना भविष्य असं पळवाट सुद्धा काढू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा की माणिकराव कोकाटे साहेबांनी जे काही शेतकरी बांधवांवरती वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्याचा तुम्ही निषेध करता की तुम्ही त्याला सहमत आहात? पूर्ण व्हिडिओ संपूर्ण पहा.